कोरोनाच्या काळामध्ये कुत्र्यांचा सुळसुळाट झाला. त्याच्यामध्ये कसली कुत्री? बेवारस कुत्री, भटकी कुत्री. म्हणले आता यांची नसबंदी करायची. पाच वर्षामध्ये रेकॉर्डवर दाखवलं त्रेचाळीस हजार ऐंशी कुत्र्यांची नसबंदी केली. मग भटक्या कुत्र्यांची संख्या कमी व्हायला पाहिजे होती, तर कुत्री वाढलीच. आता ज्याला नसबंदी कोणाची केली? ते एका माणसाला कुत्री काय बोलतात काय बोलत नाही ते कळतं की काय म्हणतंय. त्यांनी कुत्रींना विचारलं की नसबंदी झाली असताना तुम्हाला पिल्लं कशी झाली? तर तिनं सांगितलं कायच आम्हाला माहीत नाही, ह्याच्यामुळंच झाली. आता त्याची तर नसबंदी केली, ह्याच्यात पण पैसा खाल्ला. इतके नालायक लोक आहेत हो. कुत्र्यांच्या नसबंदीमध्ये पैसा खावा, एवढी यांची लेवल आहे.